ही शिवतीर्थावरची सगळी घाण आहे. केलेलं कामाचं सुद्धा यांनी आतापर्यंत गोण्या उचललेल्या नाही, सिमेंट उचललेले नाही. आणि या शिवतीर्थाच्या परिसरात एकदा आपण जर आलो ना तर तुम्हाला लक्षात येईल, इथं अक्षरशः गटारासारखा वास येतोय. आता प्रत्येक सकाळी महापालिका सगळी रोड झाडते, सगळा सफाईचा मोठा कर्मचारी वर्ग इथं आहे. एक कर्मचारी जर इथं आला तर ही रोजची सफाई होईल. आता जर ही बघितली, ही काल परवाची काहीतरी ही सगळी कागदी फुलांची उदाहरण आहे, पण ही सगळी फुलं किंवा कागदी हा सगळा प्रसारा हे दररोज साफ होणं अपेक्षित आहे. महापालिकेने किमान एवढी लाज बाळगावी की सगळ्या महापुरुषांच्या स्मारकांना, फक्त छत्रपती शिवाजी महाराजच नाही, सगळ्या स्मारकांना हे अशा पद्धतीने जर घाण होत असेल, रोज आपला एखादा कर्मचारी इथं स्वच्छता करत नसेल, तर यांची मानसिकता ही किती बुरसटलेली आहे हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. ही घाण बघा आणि ह्या घाणीवरून तुम्ही लक्षात घ्या की काय प्रकार आहे सगळ्या malegaon महापालिकेच्या संदर्भामध्ये सुरू आहे. आपल्याला याबद्दल पुन्हा परत परत सांगतो की कोणतंही राजकारण करायचं नाही, पण किमान छत्रपतींच्या सगळ्या सन्मानासाठी आणि आमच्या अस्मितेसाठी आम्ही बोलणार आहोत की नाही हे पण आता आपल्याला विचार करावा लागेल. ही घाण शिवतीर्थावरची घाण आहे आणि या अशा पद्धतीच्या बाटल्या, ही सगळी घाण हे आहे. आम्ही मागच्या वेळेला सांगितलं होतं की ही शंभर टक्के महापालिकेची जबाबदारी आहे आणि महापालिकेने हे करणं भागच आहे, कारण महापालिकेच्या अखत्यारीत हे सगळी स्मारकं येतात. ही जी सगळी घाण जर एकदा तुम्ही बघितली तर तुम्हाला लक्षात येईल त्या महापालिकेची आहे आणि महापालिकेच्या एकूणच प्रशासनाची मानसिकता आहे. गुरुवारी सांगितलं होता की इथं पुन्हा एकदा एक दगड निखळलेला आहे. आज गुरुवार नंतर पुन्हा दुसरा गुरुवार येण्याच्या याच्यात आहे. हे सगळं हे अशा पद्धतीने चाललेलं आहे आणि हा दगड, हा जो असा पडलेला दगड आहे, हा दगड सुद्धा इथं आलेला नाही. याच्यावरून ते मानसिकता दिसते. हे सगळं प्लास्टर आणि हे सगळं जे आहे हे बघितल्यानंतर तरी मालेगावातल्या शिवप्रेमींनी इथं आलं पाहिजे, किमान एकदा बघितलं पाहिजे. फक्तच गप्पा करून आपल्याला भागणार नाही. ही आपल्या गावाच्या अभिमानाची आणि अस्मितेची खूण आहे. ही खूण जर अशा पद्धतीने याची वाताहत होत असेल आणि महापालिका प्रशासन हे करत असेल तर आम्हाला आवाज उठवावाच लागेल. छत्रपतींच्या सन्मानासाठी किमान आपण नागरिक म्हणून आणि मालेगावचे नागरिक म्हणून बोलू शकतो का? तेवढं बोलण्याची आपल्यात या दगडांमध्ये दीड कोटी आहेत, या भिंतीमध्ये दीड कोटी आहेत, की नेमकं दीड कोटी कुठे आहे ते शोधण्याची गरज आहे मालेगावकर म्हणून. आपण लक्षात घेतलं पाहिजे की मालेगावकरांनी इथं येऊन आपले गेलेले दीड कोटी शोधले पाहिजेत की आमच्या शहराचे आणि छत्रपतींच्या नावाने जे दीड कोटी होते ते या दगडांमध्ये आहेत का? ह्या याला डागडुजी केलेली आहे, त्याच्यानंतर याला पाणी सुद्धा मारण्यात आलेलं नाही. हा निखळलेला दगड आहे, याचे तडे बघा, हा तडा पुन्हा जसा तसा आलेला आहे. एवढी निगरगट्ट आणि नालायक निलाजरी व्यवस्था असेल तर आपण बोलायचं नाही का, किंवा आपण याच्याबद्दल आवाज उठवायचा नाही का, हे पण विचार करावा लागेल. हे आत्ता झालेलं जे पडलेलं काम आहे हे ते काम आहे, याला यांनी अजून पाणी पण मारलेलं नाही. हे सगळं अतिशय चीड आणणारं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की छत्रपतींच्या आपल्या सन्मानासाठी आणि मालेगावच्या या अभिमानाचे खूण असलेल्या शिवस्मारकासाठी प्रत्येकाने आवाज उठवा. आयुक्तांच्या कार्यालयात कॉल करा, आयुक्तांना धारेवर धरा, प्रशासकांना धारेवर धरा आणि या कामाला जबाबदार असणाऱ्या सगळ्या हरामखोर प्रवृत्तींना आपल्याला धडा शिकवावा लागेल, जाब विचारावा लागेल, तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणण्याचा अधिकार असेल. ही ही जी वाळू आहे ही वाळू कृत्रिमरित्या बनवलेली वाळू आहे. काय ग्रीड का करड सँड आहे. सगळ्या मालेगावातल्या शिवप्रेमी इंजिनियर्स लोकांनी तरी या इकडे येऊन एकदा हे बघितलं पाहिजे की हे काय चाललंय आणि अशा पद्धतीने सगळं चालणार असेल तर कोणत्या प्रकारची क्वालिटी आपल्याला मिळणार आहे हे पण आम्ही बघितलं पाहिजे. हे असे जर तुमच्या आमच्या कराच्या पैशातले आणि आमच्या सगळ्या महापालिकेच्या बजेटचे दीड कोटी अशा पद्धतीने वाया जाणार असतील, ते पण छत्रपतींच्या नावाने वाया जाणार असतील, तर आम्हाला याचा विचार करावा लागेल. मालेगावकरांना माझी एकच विनंती आहे, आम्ही कोणतंही राजकारण डोक्यात न ठेवता, कोणताही गट डोक्यात न ठेवता, फक्त आणि फक्त छत्रपतींच्या सन्मानासाठी हे बोलतोय. विनंती आहे सगळ्यांना की मालेगावकरांनी याबद्दल आपापल्या पातळीवर आपली संस्था असेल, संघटना असेल, पक्ष असेल किंवा वैयक्तिक तुम्ही शिवप्रेमी म्हणून असाल, तुम्हाला याबद्दल जाब विचारावं लागेल. ही भिंत आपण पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. या भिंतीचं गेल्या अनेक महिन्यापासून काम सुरू आहे. आता कुठेतरी सगळ्या संभाजी ब्रिगेड मालेगावने शिवद्रोही पुरस्कार देण्याचा अल्टिमेटम दिल्यानंतर आणि त्याआधी सुद्धा अनेक संस्था संघटनांनी एकत्र येऊन वेळोवेळी आयुक्तांना निवेदन दिलं, त्यांना धारेवर धरलं आणि त्याचा हा परिणाम आहे की आता छोटं मोठं काम सुरू आहे. पण हे काम आपल्या आंदोलनानंतर सुरू आहे. आंदोलन करण्याची गरज का पडावी हे महत्वाचं आहे. आणि अजून एक सांगतो की या भिंतीचं इतक्या महिन्यापासून काम सुरू आहे, पण त्या पलीकडे त्या कौलारू छताकडे जर आपण बघितलं, ते जे कौलारू छत आहे ते आत्ताच पडायला येतंय. त्यातले बरेच कौल आता निखळून पडलेले आहेत आणि हे जे सगळे कौल आहेत हे त्या भिंतीवर जे काय शिल्प आहे ते शिल्प लागण्याच्या आधीच पडलेले आहेत.
हे ही मानसिकता आणि अशा पद्धतीचं जर काम असेल तर हे शिल्प लागेपर्यंत याची काय अवस्था असेल याचा मालेगावकरांनी विचार केला पाहिजे. संभाजी ब्रिगेड मालेगावने आंदोलनाचा इशारा दिला आणि त्याच्या सोबत अनेक संस्था संघटनांनी महापालिकेला निवेदन देऊन धारेवर धरलं. त्याचा परिणाम असा झाला की गेले अनेक दिवसांपासून हे काम बंद होतं, आता काम सुरू आहे. आमचे काही दगड घडवणारे मजूर वर्ग इथं आहे, कामगार इथं आहेत. हे काम आता तुम्ही कधीपासून सुरू केलं? आता
ते आता आजचे दिवस आलो आम्ही.
आजच्याच दिवस आले.
चालू आहे तिकडे दोन तीन दिवस झाले ना.
हम्म, अच्छा अच्छा. दगड कधी आले?
हे काल आले
दगड काल आले. आणि हे तुम्ही, अच्छा, आणि किती दिवस चालेल हे काम?
आज चालू चालू केले. चालेल एक पंधरा एक दिवस चालेल.
तुम्ही आहे तिथं, तुम्ही कुठले प्रॉपर?
मी सर
नेवासा. ते दगड घडवणारे कारागीर हे इकडचे पण तुम्हीच घडवलेत का दगड?
दगड बाकी दुसरे होते ते.
अच्छा अच्छा. हे दगड जे निघून जात आहे त्याचं काय कारण आहे हो?
काय आहे माहिती आहे का, त्याला ते माय नाही ना, खाली आतमध्ये बीम आहे, मग त्याला बाहेर स्टोन लावलेले आहे,
हा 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 त्याला बाहेरून लावलेला स्टोन आहे. हा, अच्छा, म्हणजे ते डायरेक्ट दगडी बांधकाम पाहिजे होतं, दगडी राहायला.
ते टिकाऊ नाही त्याला, बाहेरून
हा, आतून बाहेरून पाहिजे होतं, ते आता आजूबाजूनी फक्त दगड लावलेले आहेत.
त्याच्यामुळे थोडं.
हे खरं म्हणजे हे नेवाशाहून आलेले आहेत, हे दगड घडवणारे पाथरवट आहेत सगळे. आणि या सगळ्यांचं तेच म्हणणं आहे की जर ते पूर्ण दगडात काम राहिलं असतं तर टिकलं असतं. एका मजुराला जर हे समजू शकतं तर मालेगाव महापालिकेच्या सिटी इंजिनियरला, काम घेणाऱ्या ठेकेदाराला, कंत्राटदाराला आणि प्रशासक म्हणून इथं बसणाऱ्या आयुक्ताला हे समजू नये. हे मालेगाव महापालिकेचं दुर्दैव आहे आणि मालेगावच्या जनतेचं जास्त दुर्दैव आहे की अशी लोक आम्ही इथं वाढू दिली, यांना इथं फिरू दिलं आणि म्हणून हे छत्रपतींच्या नावाने इथं दीड कोटीची माती या सगळ्या लोकांनी मिळून केलेली आहे. यांना शेवटचा अल्टिमेटम आहे, सहा जून पर्यंत जर तुम्ही काम पूर्ण केलं नाही तर जाहीरपणे तुम्हाला आम्ही शिवद्रोही पुरस्कार दिल्याशिवाय राहणार नाही. हे जी पुढची भिंत आहे त्याची मागची बाजू आहे, ते वरती जे पडलेले कौलं आपण बघितले ते सगळे खाली कौलं अशी पद्धतीने पडलेली आहे. ठीक आहे, मागची बाजू आहे, काम अपूर्ण आहे, पण हे कशा पद्धतीने सगळं चाललंय आणि किती कासवाच्या गतीने चाललंय हे आपल्याला लक्षात येईल. ही मागच्या भिंतीची ही परिस्थिती आहे. पावसाळा सुरू होण्यावर आहे, पुढचं काम अजून झालेलं नाही, मागचं काम अजून कधी होईल ते सांगता येत नाही. या पालिका प्रशासनाला आणि एकूणच यांच्या सगळ्या या बाबुगिरीला हे सगळं शिवतीर्थ यांना फक्त ठेका, निविदा आणि प्रक्रिया वाटते. या शिवतीर्थाची अस्मिता, अभिमानाचं प्रतीक मालेगाव म्हणून हे जर आम्हाला लक्षात येत नसेल तर मालेगावकर जनतेचं हे दुर्दैव आहे की अशा प्रकारची निष्क्रिय प्रशासन व्यवस्था आणि फक्त या स्मारकाकडे एक टेंडर म्हणून, ठेका म्हणून आणि निविदा म्हणून पाहणाऱ्या प्रवृत्तींना आम्ही पाठीशी घालतोय. त्यांच्या विरोधात आम्हाला बोलावं लागेल, आपल्यासाठी नाही तर किमान छत्रपतींसाठी बोलावं लागेल.
या संदर्भात तुम्हाला जर कंप्लेंट द्यायची असेल तर त्या आयुक्त कार्यालयात जा, आयुक्त कार्यालयात कॉल करा, आयुक्तांना हा जाब विचारा. किमान नागरिक म्हणून व्यक्त झाल्याशिवाय या लोकांची मती आणि विकासाची गती ठिकाणावर येणार नाही.